सण सवासणीचा, महिलांच्या आनंदाचा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मी सोनाली, Swami_भक्ती या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत करते. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत कधी आहे याची मी तुम्हाला संपूर्ण माहिती मराठीमध्ये सांगणार आहे, तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. मकर संक्रांत दोन हजार सव्वीसमध्ये कधी आहे? बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. हा दिवस हिंदू पंचांगानुसार अत्यंत शुभ मानला जातो. मकर संक्रांतीचे महत्त्व. सूर्यदेवाचा उत्तरायण प्रवास सुरू होतो. दिवस हळूहळू लांब होऊ लागतात. नवीन शुभ सकारात्मक बदलांची सुरुवात मानली जाते. कृषी संस्कृतीत कापणीचा सण म्हणून या दिवसाला ओळखले जाते. या दिवसाचे धार्मिक महत्त्व खूप आहे. या दिवशी केलेले दान, जप, स्नान, पूजा फार फलदायी मानली जाते. पुण्यकाळ असल्यामुळे दानाचे महत्त्व वाढते. देव, गुरु आणि पितर यांची कृपा प्राप्त होते. मकर संक्रांतीचे पुण्यकाळ मी तुम्हाला सामान्य माहिती सांगणार आहे. सकाळी सूर्योदयापासून दुपारपर्यंत पुण्यकाळ मानला जातो. स्नानानुसार स्थानानुसार वेळ थोडीफार बदलू शकते. मकर संक्रांतीला काय करावे? सोपे उपाय. सकाळी लवकर उठून तीळमिश्रित पाण्याने स्नान करा. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. ओम सूर्याय नमः हा मंत्र एकवीस किंवा अकरा वेळा जपा. दान खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी केलेले दान दानामुळे अक्षय पुण्य प्राप्त होते. काळे तीळ, गूळ, उबदार कपडे, चादर, धान्य, गाईला गूळ चारा म्हण आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीचे खास पदार्थ: तिळगुळ लाडू,
तिळाची चटणी, गुळाची पोळी, बाजरी ज्वारीची भाकरी हे पदार्थ खाल्ल्याने आरोग्य आणि उष्णता मिळते. सणाचे सामाजिक महत्त्व. नातेवाईक, शेजारी, मित्र यांच्याशी गोड संबंध ठेवा. राग, मतभेद विसरून नवीन सुरुवात करा. काही भागात पतंग उडवण्याची परंपरा आहे. मकर संक्रांत आणि स्त्रियांची परंपरा. वाण देणे, हळदी कुंकू, सौभाग्यासाठी प्रार्थना. मकर संक्रांतीचा संदेश: अंधारातून प्रकाशाकडे, थंडीतून उबेकडे, नकारात्मकतेतून सकारात्मकतेकडे नवीन सुरुवात करा. असे आहे मकर संक्रांतीचे विशेष महत्त्व. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.